2017 पसुन विवीद माओवादी चक्मकीत सहभागी असलिल्या जहाल माओवादी देवसूचे चे गोंधिया आत्मसमर्पण देवसूवर आत्म समर्पन देवसू वर 3 रुपेंचे होते बक्षीस गोंधिया जिल्ह्यात 2024 पसुन 3 माओवादेंचे आत्म समर्पन गोंधिया... सन दोन हजार सतरा पासून माओवादी चळवळीत सक्रिय असलेल्या तसेच गोंदिया गडचिरोली व छत्तीसगड राज्यात माओवादी चकमकीत सहभागी असलेल्या व रुपयांची बक्षीस असलेल्या जहाल माओवादीने गोंदिया पोलिसांपुढे आत्मसमर्पण केले आहे देवसू उर्फ देवा राजा सोडी वय चोवीस वर्ष राहणार चितिंगपारा जिल्हा बिजापूर छत्तीसगड असे आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांचे नाव आहे या माओवाद्याने गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या समक्ष नक्षल आत्मसमर्पण योजनेअंतर्गत माओवाद्याने आत्मसमर्पण केले आहे तर याआधी सहा महिन्याआधी संजय पुनेम व देवा मुडाम या दोन माओवाद्यांनी सुद्धा गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले होते असे एकूण तीन माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले आहे ज्यामध्ये एक महिलेचा देखील समावेश आहे सध्या काल आम्ही एका नक्षलवाद्याचे आत्मसमर्पण केले आणि या अगोदर मागच्या महिन्यामध्ये आपण दोन नक्षलवाद्यांचे म्हणजे मागचं वर्ष मिळून आतापर्यंत दोन प्लस वन असे टोटल तीन नक्षलवाद्यांचे आपण आत्मसमर्पण केलेले आहे काल जो नक्षलवादी आपण आत्मसमर्पण केले ते पामेड दलममध्ये त्याचप्रमाणे आपल्या इकडचे मलाशखंड दलम तांडा दलम याच्यामध्ये तो कार्यरत होता दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसमध्ये तो या नक्षलवादी चळवळीमध्ये जहान नक्षलवादी म्हणून कार्यरत होता आणि त्या दरम्यान त्याने अनेक चकमकींमध्ये सुद्धा सहभाग घेतला आहे परंतु आपण त्याला ताब्यात घेऊन त्याची आपण आत्मसमर्पण केलेले आहेत प्रशांत के गोंदिया